पाऊस सुरू होतो आणि त्या जंगला एक जंगलामध्ये ते सुंदर असं ते जंगल हिरवगार होतं.
पेट्रोल नाही पेट्रोल.
मग फुलं येतात, फुलांचं फळामध्ये रूपांतरण होतं आणि मग त्या जंगलामध्ये विविध प्रकारचे पक्षी, प्राणी हे राहतात. कोणकोणते पक्षी राहतात, प्राणी राहतात, कोण सांगतं?
जंगलामध्ये कोणते प्राणी राहतात?
जंगलामध्ये बरं, कोणकोणते? हा सांगतो पटकन, लवकर सांग. हा
सिंह, वाघ, हरण, बिबट्या.
हा बरोबर.
नाही, इथं काळात राहतो आता.
आता तर त्या जंगलामध्ये विविध पक्षी, प्राणी हे आनंद आनंदाने राहत असतात. मग हळूहळू हळू काय होतं, ते जंगल आहे ना, पावसाळा संपतो आणि पाणी हळूहळू कमी व्हायला लागतं. मग हिवाळा लागतो. हिवाळ्यात त्या झाडांची पानगळ होते. आपल्याला माहिती आहे, पानं गळून जातात बऱ्याच झाडांची. आणि हिवाळा संपतो, हळूहळू हळूहळू हळू उन्हाळा लागतो.
लक्ष देऊन ऐका.
उन्हाळा लागतो, चौकडे पाणी कमी होतं, जंगलातील फळं कमी होतात, तरी ते प्राणी त्या जंगलामध्ये राहत असतात. आणि मग जंगलामध्ये एक दिवस काय होतं, अचानक जंगलामध्ये आग लागते. ते आग लागण्याला काय म्हणतात? जंगलाला आग लागल्यावर काय काय नाही, जंगलाला आग लागली त्याला काय शब्द आहे दुसरा? वणवा लागणे, वणवा पेटणे.
वनवा पेटला.
म्हणजे काय होतं, झाड एकमेकावर घासतं आणि आपोआप आग लागत असते. मग त्या जंगलाला आग लागते, सगळे प्राणी जे जंगलातले असतात ते पळायला लागतात. हत्ती निघतो, हरिण निघते, पक्षी असतात ते कावळे उडायला लागतात, वाघ, सिंह सारे पळायला लागतात. त्या जंगलामध्ये एक झाड असतं आणि त्या झाडावर एक घरटं असतं, ते असतं चिवताईचं. तर ती चिवताई काय करते, जंगलाला जेव्हा आग लागते ती तेव्हा पाहते की सारे पा-, प्राणी पळताय, पक्षी पळताय आपल्या सोबतचे, पण ती चिवताई याच्या विपरीत एक कृती करत असते. ती चिमणी काय करते, जंगलापासूनच थोड्या अंतरावर एक मोठा तलाव असतो, त्या तलावाकडे जाते आणि त्या तलावामध्ये चोचीत पाणी घेते, पंखावर पाणी घेते आणि जिकडे आग लागली तिकडे ती पळत असते, उडत असते आणि त्या चोचीतलं पाणी ती त्या जंगलामध्ये शिंपडत असते. ते कावळा पाहतो, सारे आपला प्राण वाचवण्यासाठी, जीव वाचवण्यासाठी पळताय आणि ही चिमणी काय करते, पाणी टाकते. कुठे? जिथे आग लागली आहे तिथे जाऊन आग लाग पाणी टाकते. मग कावळा विचारतो, चिवताई चिवताई काय करते, तुला मरायचंय का? ती चिमणी म्हणते, दादा दादा मी जी जंगलाला आग लागली आहे ती आग विझवते. कावळ्याला पटतं आणि तो कावळा त्या चिमणीच्या मदतीला घेतो.
मग कावळ्याला पाहून मोरही विचारतो, तो मोरही येतो. हळूहळू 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 जंगलातील सारे प्राणी पक्षी एका दिशेने प्रयत्न सुरू करतात. आणि जंगलातला एक अवाढव्य प्राणी असतो हत्ती. त्या हत्तीच्या सोंडीमध्ये आपल्याला माहिती आहे किती पाणी मावतं? दोनशे लिटरचा बॅरल भरल इतकं पाणी त्या हत्तीच्या सोंडीमध्ये तो साठवू शकतो. आणि तो हत्ती गर्जना करतो मोठ्याने आणि सारे जंगलातले हत्ती जमा होतात, तलावाकडे जातात, तलावातलं पाणी घेतला आणि सोंडीमध्ये भरून जिथे आग लागलेली होती त्या दिशेला जाऊन ते आग सर्व हत्ती विझवतात. हे सारं घडत असताना काय होतं, जंगलचा राजा जो राहतो सिंह, तो पाहत असतो आणि मग तो काय म्हणतो, घोषणा करतो की ज्यांनी आग विझवली त्याला आपण बक्षीस द्यायचं. मग साऱ्यांना वाटतं की आग कोणी विझवली? हत्तीने. मग हत्तीचे सत्कार करायचा ठरतं. सारे जंगलातले प्राणी जमा होतात, सिंह आपला सिंहासनावर उंच दगडावर बसलेला आणि मग सिंह म्हणतो हत्तीचा सत्कार करायचा. पण हत्ती प्रामाणिक असतो, आपल्यासारखा नसतो, माणसासारखा. मग हत्ती म्हणतो, राजे, जंगलाचे राजे, मी ती आग विझवली नाही. मग कोणी विझवली म्हणे? म्हणे मला त्या लांडग्याने सांगितलं म्हणून मी मदतीला आलो. लांडगा पण इमानदार होता, तो लबाड नव्हता. तो लांडगा म्हणतो मला कोल्याने सांगितलं, कोला इमानदार होता. कोला म्हणतो हरणाने सांगितलं. असं करत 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 शेवट चिमणीचं नाव सारे सांगतात. आणि मग चिमणीचे शोधाशोध सुरू होते, चिमणी कुठे आहे, चिमणी कुठे आहे, चिमणी कुठे आहे? आणि मग सारे पाहतात तर इथं आपल्यामध्ये चिमणी नाहीये. मग शोधत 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 सारे आपले त्या चिमणीचं जिथे घरटं होतं त्या घरट्यापाशी जातात. पण काय झालेलं असतं, ती जी चिमणी असते ती जाळ विझवताना, आग विझवताना तिचे पंख जळतात आणि तिचं घरटंही जळून जातं आणि ती चिमणी देखील तिथे गतप्राण झालेली असते. आपल्याला काय गोष्टीतून या शिकायला मिळतं? कोण सांगतं? हा,
आपल्याला इमानदार राहिलं पाहिजे.
बरोबर. आणखी? हा,
कधी पण कोणाला मदत करायला.
मदत केली पाहिजे. आणखी
बाकी झोपले काय?
एक गोष्ट आपल्याला लक्षात येते, ती ज्या जंगलात राहत होती.
ते सांगते.
आपण कधी पण आहे ना इमानदारीने वागलं पाहिजे.
अरे.
हा, ठीक ठीक, छान. ती चिमणी आपल्याला काय शिकून जाते की ती त्या जंगलात राहत होती, तिने ठरवलं असतं तर ती पळून गेली असती, पण ते जंगल तिचं घर होतं, जंगलात तिचं जग होतं आणि ते वाचवण्यासाठी तिने काय केलं, आपल्या प्राणांचं बलिदान केलं. तसं आपण समाजात राहतो, घरून येण्यासाठी आपल्याला कोणीतरी मदत करतं, जगण्यासाठी आपल्याला कोणीतरी अन्न पिकवतंय, जग दवाखान्यासाठी आपल्याला कोणीतरी मदत करतंय. आपण समाजाचा भाग आहोत आणि कुठे राहतोय आपण? या भारत देशामध्ये राहतोय. मग भारत देशाचंही आपण काहीतरी देणं लागतो. तर जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव असावं आणि समाजासाठी देण्यासाठी मी देखील काहीतरी माझी तयारी असावी.